नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे आपण जे डिसेंबर महिन्यामध्ये ई व्हेकलचे फॉर्म भरलेले आहे त्यामध्ये आपलं स्टेटस काय आहे, आपल्या फॉर्मची लोकेशन काय आहे, आपला फॉर्म जो फॉर्म आपण भरलेला होता त्या फॉर्ममध्ये आपल्याला अप्रूव्हल मिळाला आहे आपल्याला, ते आपण आज बघूया. तर चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूया. सर्वात प्रथम तुम्हाला मोबाईलमध्ये किंवा PCमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. त्यामध्ये मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात येणार आहे. त्यामध्ये आल्यानंतर आपल्याला इथे सर्व दाखवत आहे ई व्हेकलचं. त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आहे इथे, आणि बच्चूभाऊ कडू यांचे हे पण आहे. त्यांनी ई व्हेकलसाठी आपल्याला जे फॉर्म भरला होता, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांनी हे वेबसाईटमध्ये जरूर यावे आणि आपले स्टेटस चेक करून घ्यावे. ई व्हेकलचा आपले ई व्हेकलचा फॉर्म ट्रॅक करून घ्यावे. ट्रॅक करण्यासाठी सर्वात प्रथम आपण ही वेबसाईट ओपन केलेली आहे मोबाईलमध्ये किंवा PCमध्ये. ओपन झाल्यानंतर ट्रॅक your application इथे यायचं. इथे आल्यानंतर आपला जो पण नंबर राहील, आपल्याला ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे, त्या नंबर आल्यानंतर इथे क्लिक करायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. मी मोबाईल नंबर टाकत आहे. माझा मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर त्यानंतर आपल्याला इथे ट्रॅक करायचा आहे. ट्रॅक व्हायला वेळ लागते थोडा. ट्रॅकवर क्लिक केल्यानंतर इथं माझी पूर्ण डिटेल्स आली आहे. ॲप्लिकेशन नंबर, ॲप्लिकेशन डेट, मी कधी भरला होता फॉर्म, करंट स्टेटस, माझं स्टेटस पेंडिंग आहे, करंट कमेंट्स, नाव, first name, last name, gender, caste, blood group सर्व इथे आलेलं आहे. माझं इथं पेंडिंग आहे. तुमचं अप्रुव्हल असेल किंवा समोर आणखी काही असेल तर दिव्यांग बांधवांना एवढीच विनंती आहे की त्यांनी आपापले स्टेटस चेक करावे. आणि चेक झाल्यानंतर मी तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. आणि जे ब्लाइंड व्यक्ती आहे ज्यांना चेक करता नाही येत असेल त्यांना मी माझा मोबाईल नंबर देणार आहे. इथे हा माझा मोबाईल नंबर आहे. त्यांनी मला त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर आणि मोबाईल नंबर मला पाठवायचा आहे आणि मी त्यांचं स्टेटस काय आहे मी चेक करून देणार आहे पूर्णपैकी त्यांनी चेक झाल्यानंतर. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझे चॅनल सबस्क्राईब जरूर करावे, कारण की तुम्हाला रोज रोज नवीन नवीन अपडेट मिळत राहील दिव्यांग व्यक्तीबद्दल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.